नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. थंडीच्या दिवसात दही चांगलं होत नाही किंवा घट्टसर होत नाही अशी अनेक कारणे असतील तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. घट्टसर अगदी चाकूने कापता येईल इतपत आपली ही दही घट्ट होते. त्यासाठी मी ह्यामध्ये दोन पदार्थ आणि दोन खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक, एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी फुल क्रीम म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. छान असं मंद आचेवर आपल्याला हे दूध दहा किंवा पंधरा मिनटं उकळून घ्यायचं आहे. जेवढं जास्त आपलं दूध उकळलं जाईल तेवढी आपली दही घट्टसर आणि मार्केटसाठी परफेक्ट आपण चाकूने कापता येईल इतपत घट्ट तयार होते. तर ढवळत अशा पद्धतीनं आपलं हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. छान आपल्याला हे उकळून थंड करून घ्यायचं आहे. इतपत मी दूध उकळून घेतलेलं आहे. पंधरा मिनटं मंद आचेवर दूध अशा पद्धतीनं उकळून घेतलेलं आहे. आता आपण हे दूध थंड करून घेणार आहोत. कोमट न करता, काही जण कोमट दुधात दही टाकून विरजनाला लावतात, तर ते तसं न करता आपण रूम टेम्परेचरवरचं हे दूध घ्यायचं आहे नॉर्मल. तर अशा पद्धतीनं मी थंड करून दूध साईडला ठेवलेलं आहे. तर आता आपण विरजन टाकू. त्यासाठी मी इथं विरजन घेतलेलं आहे. दोन चमचे दही घेतलेला आहे. तुम्ही दही बनवण्यासाठी जी दही घेता ती पण चांगली अशी फ्रेश घ्यायची आहे, आंबट न घेता चांगल्या पद्धतीची दही घेऊन त्यामध्ये दोन चमचे दूध टाकून फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून एक्स्ट्राच्या ज्या गाठी आहेत त्या जातात. तर इथं मी ज्यामध्ये दही करायचं आहे ते जरा भांडं पसरट अशा पद्धतीनं घ्या, जेणेकरून दही चांगली लागली जाते. तर हे आपल्याला विरजण टाकून थोडंसं अशा पद्धतीनं फिरवायचं आहे, जेणेकरून सगळीकडून आपले हे विरजण लागलं जाईल. आणि आपण जे दूध थंड करून घेतलेलं होतं ते ह्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. साई सकट किंवा साय काढून सुद्धा तुम्ही हे दही बनवू शकता. तर अशा पद्धतीनं जेवढं बसेल तेवढं मी ह्यामध्ये टाकून घेतलेले आहे. दोन पद्धतीनं मी दही लावायचं सांगितलेलं आहे. ही पद्धत अगदी वेगळ्या पद्धतीची आहे. तर हे छान मिक्स करून आपल्याला ह्यामध्ये एक पदार्थ असा फिरवायचा आहे, त्यामुळे आपली दही घट्टसर होते आणि अगदी पांढरी शुभ्र तयार होते. तर घरी जर हा पदार्थ नसेल तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीनं सुद्धा करू शकता. तर इथं मी घेतलेला आहे त्रुटीचा खडा.
तर अशा पद्धतीने त्रुटीचा खडा घेऊन त्यामध्ये फिरवायचा आहे. दोन मिनटं हे असं फिरवल्यामुळे आपली दही ही परफेक्ट आणि एकदम व्हाईट अशी तयार होते. दुसरी पद्धत असंच विरजण घ्यायचं, अशाच पद्धतीनं दुधात एक मिरची घ्यायची आणि उभी चीर देऊन ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर दोन्ही पद्धत तुम्हाला मी दोन्ही पद्धतीनं दूध आपली दही कशी झाली हे मी पुढं सांगणार आहे. तर ह्याच पद्धतीनं मी दोन्हीही आपले विरजण रात्रभरासाठी ठेवून देते. मिरची टाकलेला हा विरजण तयार केलं होतं, पण व्हिडिओ शूट झाला नाही त्यासाठी सॉरी. तर इथं बघा इतपत आपलं हे दही घट्ट झालेलं आहे. मी भांडं इकडे तिकडे फिरवत आहे तरीही आपली दही खाली येत नाही किंवा दह्याचं पाणीसुद्धा झालेलं नाही. तर ही दही तुम्ही अजून फ्रीजमध्ये ठेवलात तर अजून घट्टसर होते, पण थंडीचे दिवस असल्यामुळे मी फ्रीजमध्ये दही ठेवत नाही. तर बघा आपली ही दही आपण काढून बघू. बघा किती छान आपली ही दही तयार झालेली आहे. मस्त घट्टसर घरच्या घरी मार्केटसारखी दही तयार होते. आपण चाकूने कापलं तरीही सुद्धा असे लेयर्स तयार होतील किंवा फोडी तयार होतील, इतपत आपली ही घट्ट दही तयार झालेली आहे. मार्केटमधली दही आणणं विसरून जाल. या पद्धतीनं तुम्ही जर हिवाळ्यात सुद्धा विरजण लावलं तरीही आपली दही इतपत घट्ट होते. बघा किती मस्त पांढरी शुभ्र अशी ही दही घरच्या घरी तयार झालेली आहे. मार्केटमधली दही खाणे शक्यतो टाळायचं. तर आता मी दुसऱ्या पद्धतीनं जसं विरजण लावलं होतं मिरची टाकून, ती सुद्धा दही मस्त परफेक्ट अशी घट्टसर तयार झालेली आहे. बघा चमच्याने काढलं तरीही सुद्धा अगदी मार्केटसारखी जशी आपली ही घट्टसर बघा इतपत दही घट्ट झालेली आहे. पाणीसुद्धा झालेलं नाही जास्त. आणि जर तुम्ही ही दही फ्रीजमध्ये ठेवला तर अजून मस्त घट्ट तयार होईल. तर दोन्हीही तुम्ही टिप्स किंवा दोन्ही प्रकारे विरजण लावून जर तुम्ही घरच्या घरी दही बनवाल तर तुमचीही दही इतपत घट्ट आणि परफेक्ट तयार होईल. तुम्ही मार्केटमधून दही आणणंसुद्धा विसरून जाल. हे दोन्ही पदार्थ तुम्ही टाकून किंवा त्रुटी नसेल तर मिरची टाकून अशा पद्धतीने दही तुम्ही घरच्या घरी तयार करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली व ही पद्धत कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.